Hello people, so दोन हजार तेवीस संपतंय, फक्त पाच दिवस बाकी आहेत आणि ते संपण्यापूर्वी मला तुम्हाला दोन महत्वाच्या गोष्टी रोज सांगायच्या आहेत. तर आजच्या दोन महत्वाच्या गोष्टी म्हणजे पहिली गोष्ट आपल्या अचिव्हमेंट्स. दोन हजार तेवीस मध्ये आपण काय काय अचीव्ह केलंय ह्याचा विचार करा ना. मे बी नवीन कार घेतली असेल, नवीन घर घेतलं असेल किंवा अवॉर्ड मिळाला असेल, पगारवाढ झाली असेल किंवा स्वतःकडे लक्ष द्यायला सुरुवात केली असेल, म्हणजे वर्कआउट आणि फिटनेसकडे. त्यामुळे I am sure खूप साऱ्या अचिव्हमेंट्स असतात आपल्या आयुष्यातल्या ज्यांच्याकडे आपण लक्षच देत नाही आणि आपण सतत निगेटिव्ह गोष्टींचा विचार करतो. अरे माझ्यात हेच कमी आहे, अरे हे झालंच नाहीये. पण दोन हजार तेवीस मध्ये तुम्ही अशा कुठल्या कुठल्या चांगल्या गोष्टी केल्या आहेत ह्याची एक लिस्ट बनवा. म्हणजे ना तो एक कॉन्फिडन्स वाढतो की अरे आपण खूप काही चांगलं केलंय आणि अजूनही चांगलं करू शकतो. त्यामुळे एक जोश येईल तुम्हाला दोन हजार चोवीस साठी. आणि दुसरी इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे thank you म्हणायला शिका. ग्रॅटिट्यूड जे आपण व्यक्तच करत नाही स्वतःला देखील. म्हणजे मी तर आज माझ्या या माईकला, माझ्या या कन्सोलला, माझ्या या हेडफोन्सना, रेडिओला पण thank you म्हणेल, कारण त्यांच्या थ्रू मी तुमच्यापर्यंत पोहोचते. त्यामुळे आपल्या जवळच्या अशा कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत ज्यांना आपण thank you म्हणायचं विसरतो, आज करून बघा. I am sure मन हलकं होईल, छान वाटेल. सो ह्या दोन इम्पॉर्टंट गोष्टी आज तुम्ही करणार आहात. बाकी पुढच्या दोन इम्पॉर्टंट गोष्टी कुठल्या त्या मी तुम्हाला उद्या सांगणार. तोपर्यंत तुमच्या पण गोष्टी शेअर करा. हा.